जुनी इमारत पाडून नवीन इमारत उभारली. नव्या इमारतीमध्ये काय असणार आहेत नवीन सुविधा, हे आज आपण पाहणार आहोत.
या ठिकाणी डोंगराळ भाग असल्यामुळे शासनानं उपजिल्हा रुग्णालय सुद्धा मंजूर करावं, म्हणजे अनेक प्रकारचे स्पेशालिस्ट या ठिकाणी उपलब्ध होतील.
चिंचवण ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं बांधकाम सुरू करण्यात आलं आहे. या ठिकाणी जुन्या इमारतीमध्येच हे ग्रामीण रुग्णालय सुरू होतं, त्या जागेवरच आता ही नवीन इमारत होत आहे. या नवीन इमारतीच्या निर्मितीसाठी कसा पाठपुरावा करावा लागला, आणखी नवीन सुविधा काय असणार आहेत, तालुक्यातील या पहिल्या ग्रामीण रुग्णालयाची ओळख आणि इतर माहिती डोंगरचा राजा liveशी बोलताना वैद्यकीय अधीक्षक डॉ.करमाळकर यांनी दिली आहे. पाहूया.
सदरील बांधकाम हे सुरू होऊन फक्त एक वर्ष झालेले आहे आणि ते पूर्णत्वास येत आहे. फक्त त्या ठिकाणी लाईट फिटिंग झाली आणि रंगकाम झालं की नवीन रुग्णालय प्रशस्त पद्धतीने बांधले, आधुनिक पद्धतीने बांधले. मोठे ऑपरेशन थिएटर असल्यामुळे, तसेच मोठे डिलिव्हरी रूम असल्यामुळे आणि सर्व प्रकारच्या व्यवस्था, प्रयोगशाळा, ECG, X-ray हे विभाग त्या ठिकाणी चालू होत आहे. सध्या आमच्यासमोर एकच अडचण आहे की पुढे फर्निचरसाठी लागणारे बजेट वगैरे त्याची मागणी आम्ही केलेली आहे. साधारण एक 2-3 महिन्यामध्ये नवीन रुग्णालय रुग्णाच्या सेवेसाठी उपलब्ध होईल. त्याबद्दल खूप चांगलं वाटतंय, कारण की जागा ही प्रशस्त आहे, नदी किनारी आहे, निसर्गरम्य भाग दिसतो सर्व डोंगराळ भागातला. त्यामुळे आणि त्या ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात येणार आहे. रुग्ण नातेवाईकांना सर्व प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी होईल. एप्रिल 24 पासून चालू होतं आणि साधारण अजून त्या कम्प्लिशनला एक 2 ते 3 महिने लागतील. नव्या इमारतीमध्ये सर्व बालरोग विभाग वेगळा राहील, माता बालसंगोपन विभाग वेगळा, पुरुष विभाग वेगळा आणि स्पेशल रूमही राहणार आहेत त्या ठिकाणी. आणि परत म्हणजे या ठिकाणी आपण ब्लड बँकेची सुद्धा व्यवस्था करणार आहे, त्यासाठी सुद्धा व्यवस्था बांधकामात केलेली आहे. फक्त त्याचे लायसन्स वगैरे मिळवणे त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहे. खूप चांगलं आहे, कारण की आयुष्यभर जे काम केलं त्याचं समाधान वाटतं की आपण अनेकाचे जीव वाचवायला, सर्व करायला मदत केली. या ठिकाणी त्या काळामध्ये धारूरला CD होती, माजलगावला PHC होती आणि ह्या पूर्ण माजलगावपासून बीडपर्यंत कुठल्याही प्रकारचं ग्रामीण रुग्णालय जे की सिव्हिल हॉस्पिटल अंतर्गत असतं असं कुठलंही नव्हतं. त्यामुळे थेट धारूरपासून ते थेट पाथरीपर्यंत, म्हणजे म्हणतात ना, पाथरीपासून सर्व रुग्ण इकडेच येत होते. या ठिकाणी 70-70, 80-80 लोक ऍडमिट असायचे. या ठिकाणी सर्व प्रकारचे, म्हणजे साप चावलं, पॅरालिसिस हो, हार्ट अटॅक हो, या ठिकाणी उपचार होऊन या ठिकाणीच ऍडमिट राहते त्या काळात. आता आधुनिकीकरण झालंय, सर्व डिजिटलायझेशन झालं, आधुनिक मशिनरी आल्या, अर्बनायझेशन म्हणजे शहरीकरण झालं, मग लोकांनी तिकडे, लोकांचा ओढा तिकडे वाढलायला दिसून येतो. पण त्याच पद्धतीचे या ठिकाणी एक्सरे, ECG आपल्याकडे चालू झाला आहे, त्याचं रिपोर्टिंग मुंबईहून होतं, तर त्याचा फायदा अनेक रुग्णाला होत आहे. या ठिकाणी आम्ही एक्सरे, छोटं एक्सरे मशीन आणून म्हणजे या ठिकाणी लोकांचे एक्सरे करतो आणि आपलं मोठं मशीन सुद्धा आता येणार आहे नवीन इमारतीमध्ये. मला असं वाटतं की जे जुन्या काळात म्हणजे निजामशाही बिल्डिंगमध्ये या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, त्यानंतर सर्व 40-45 वर्षामध्ये इमारती जुन्या झाल्या. तर आम्ही कोरोनाच्या काळामध्ये आमच्या इथे निवासस्थान, सर्व कर्मचारी आणि डॉक्टरांचे निवासस्थानाचं बांधकाम पूर्ण केलं. त्यानंतर स्ट्रक्चरल ऑडिट होऊन ही इमारत, जुनी रुग्णालयीन इमारत पाडण्याची परवानगी मिळाली. त्यानंतर लगेचच एका वर्षामध्ये सर्व मंजुरी मिळून आता बांधकाम पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे मला वाटतं की मी ह्या ठिकाणी जे काम केलं, इथल्या लोकांनाही ते वाटतं की ह्या ठिकाणी मी रुग्णालयातही इमारतीचं बांधकाम पूर्ण होत आहे माझ्या कालावधीत आणि निवासस्थानही बांधले, त्यामुळे लोकांना वाटतं की त्यांचं रुग्णालय आधुनिक होणार आहे. त्यामुळे मला सुद्धा वाटतं की आता नवीन काळामध्ये जास्तीत जास्त सेवा मिळाव्यात. तसंच या ठिकाणी डोंगराळ भाग असल्यामुळे शासनानं उपजिल्हा रुग्णालय सुद्धा मंजूर करावं, म्हणजे अनेक प्रकारचे स्पेशालिस्ट या ठिकाणी उपलब्ध होतील. या ठिकाणी कसं होतं, जुन्या काळामध्ये म्हणजे 1960-67 साली या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होतं. त्या काळात ही जमीन शासकीय जमीन आहे, पण ती आरोग्य खात्याच्या नावावर नव्हती. त्यामुळे नवीन इमारतीला बांधकाम करताना अनेक अडचणी आल्या. त्या ठिकाणी आम्ही कलेक्टरना, सीओना सर्वांना पत्र करून, प्रत्यक्ष भेटून, पाठपुरावा करून ती जमीन आणि वडवणी तहसीलदार तसेच प्रकाश दादा आमदार साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो त्याबद्दल आणि त्यांनी ह्याला हा प्रश्न उचलून धरला आणि या ठिकाणी मंजूर निधी जो की दुसऱ्या जिल्ह्याला होता तो मंजूर निधी आपल्या वडवणीसाठी.
अंदाजे अंदाजे किती निधी प्राप्त झाला?
साधारण सांगतो तुम्हाला, सांगतो टोटल म्हणलं तरी आपल्याकडे 47 कोटीचा या ठिकाणी फक्त रुग्णालयासाठी निधी आलेला होता आणि इकडच्या म्हणजे निवासस्थानासाठी 14 कोटीच्या निधीमधून बांधकाम झाले. या रुग्णालयामध्ये आपण या ठिकाणी सर्व प्रकारचे ऑपरेशन्स म्हणजे अत्याधुनिक मॉड्युलर OT या ठिकाणी व्हायला लागलेली आहे आणि ऑपरेशन थिएटर, सर्व प्रकारचे ऑपरेशन करण्यासाठी इथे यावं. या ठिकाणी जेवणाची, नाश्त्याची सर्व व्यवस्था आहे, त्यामुळे मोफत मिळणार आहे. रुग्णपत्रिका मोफत आहे, ऍडमिशन मोफत आहे, तुमची एक्सरे, सर्व प्रकारच्या टेस्ट ह्या मोफत आहे. तुम्हाला एक पैसा सुद्धा खर्च करावा लागणार नाही. त्यामुळे असं काही नाही की काय म्हणतात ना, दारिद्र्य रेषेखालील फ्री उपचार वगैरे, असं काही नाही. 102 आपली जी रुग्णवाहिका आहे ती सुद्धा चांगल्या स्थितीत आहे आणि त्या ठिकाणून आपण म्हणजे काय, गरोदर मातांना नेणे, लहान बाळांना, 1 वर्षाच्या आतल्या बाळांना आपण मोफत ही रुग्णसेवा म्हणजे रुग्णवाहिका उपलब्ध करून देतो. या ठिकाणी आपण मागे जुन्या या ऑपरेशन थिएटरमध्ये एक डॉक्टर थोरात CS साहेब असताना आपण सिझेरियन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी पुढे चालून आपण ब्लड बँक आणि सिझेरियनची सुद्धा व्यवस्था करणार आहोत. आणि जिल्हा प्रशासनाकडून डीपीडीसीतून या ठिकाणी फर्निचर, इतर गोष्टीसाठी, कंपाऊंड वॉलसाठी आपल्याला निधीची आवश्यकता आहे. कारण की जुनं कंपाऊंड वॉल हे पडलेलं, पडीक झालेलं, म्हणजे ते नवीनच बांधावं लागणार आहे असं दिसतंय. तसंच आम्ही एका सामाजिक संस्थेशी संपर्क साधून आपल्या ठिकाणी आयुर्वेदिक गार्डन आणि रुग्णालयासाठी आणि रुग्णांसाठी चांगलं असं गार्डन निर्माण करत आहोत. त्याचं काम आपण 50% केले, 50% हे कोणीतरी सामाजिक संघटनेकडून आपण घेणार आहोत.